प्रणाम. कसं आहे ना, सुरुवातीपासून आपल्याला असं वाटत होतं की फडणवीसच निर्णायक असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये उदयाला आलेलं आहे. म्हणजे त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी शंका नव्हती. ते सुप्रीम आहेत हेही आपण करीत होतो, सुप्रीमो आहेत हे देखील कबूल करत होतो. पण या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुरुवातीला असं वाटत होतं की फडणवीसच डिसाइडिंग फॅक्टर आहे. पण हळूहळू एक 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 गोष्ट अशी दिसतीये की फडणवीसांच्या हातातून सगळं निसटत चाललंय. म्हणजे अजितदादा पक्षात आले ते अमित शहांच्या माध्यमातून आले, फडणवीसांना त्याची फारशी पूर्वकल्पनाही नव्हती. शिंदे मुख्यमंत्री झाले तेही त्यांना माहिती नव्हतं की ते मुख्यमंत्री होणार नाहीयेत आणि शिंदे होणार आहेत. नंतर सुद्धा शिंदे त्यांच्या अडीअडचणी घेऊन फडणवीसांशी बसण्यापेक्षा जास्त करून अमित शहांशी बसायला लागले. अजितदादांनी तर फडणवीसांशी फक्त काय म्हणतात औपचारिक मंत्रिमंडळाच्या संदर्भातला संदर्भ जेवढा असेल तेवढाच भाग ठेवला, बाकी ते डायरेक्ट अमित शहांशीच प्रत्येक गोष्टीवर बोलत गेले. त्यांच्या काय म्हणतात जागा वाटपापासून प्रत्येक गोष्ट ते अमित शहांवर सोपवत गेले. हळूहळू शिंदे आणि अजितदादांनीच फडणवीसांचं महत्व कबूल करायला पाहिजे की कमी करायला सुरुवात केली. आणि त्यानंतरही असं झालं की त्यांच्या पक्षातलेही ते त्यांचे विरोधक होते, त्यांनी देखील अडवणूक सुरू केली, ही जागा याला नको, ही जागा याला नको वगैरे. म्हणजे गेल्या वेळी जो फ्री हँड होता विधानसभेच्या वेळेला किंवा त्याच्या आधीच्या लोकसभेच्या वेळेला, तो फ्री हँड फडणवीसांना आहे असं दिसत नव्हतं. आता आणखीन एक उपद्रव सुरू झालेला दिसतोय की सुरुवातीला असं वाटलं की फडणवीसांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, फडणवीसांनी शिवसेना फोडली, फडणवीसांनी अशोक चव्हाणच्या निमित्ताने काँग्रेस फोडली. म्हणजे असं एक तीन पक्ष फोडणारा कुणीतरी एक महान लाकूडतोड्या <laughs> असं तऱ्हेचं काहीतरी चाललं होतं. पण आता असं दिसतंय की शरद पवारांनी एकदम वेग पकडला आहे आणि पर्टिक्युलरली माढा, बारामती वगैरे त्या परिसरामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा पुण्याच्या आसपासच्या सगळ्या ठिकाणी त्यांनी भाजपचे आणि शिंदे गटाचे लोकांना फोडायला सुरुवात केली. मोठे नेते फोडतायत, मोठे मोठे नेते फोडतायत आणि त्याचा परिणाम या माढा बारामतीवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता तरी असं दिसतंय की मनोज जरांगेंनी पण एक स्टेटमेंट असं दिलंय की त्यांना पाडा. आता त्यांना म्हणजे कुणाला, तर क्लिअर कट त्याचा अर्थ असा आहे की महायुतीच्या उमेदवारांना पाडा. याचा अर्थ मराठा समाजाने महाआघाडीला मतं द्यावी असा डायरेक्ट मेसेज न बोलता दिलाय त्यांनी मराठ्यांना की यांना पाडा, त्यांना पाडा असं ते आलंय त्या ह्याच्यामध्ये. त्याच वेळेला मराठा समाजाचीच लोक फोडतायत. तुम्ही जर बघितलं की शरद पवार कुणाला फोडतायत, तर ते सगळी मराठा जी सरंजामदारी घराणं आहेत सगळी, ती घराणी फुटत चालली. याचा अर्थ परत मराठा समाजातला जो एक वेगळा वैशिष्ट्य वर्ग आहे, जो मुळामध्ये थोडा ब्राह्मण द्वेष्टा असतोच, तोही पवारांच्या बाजूला जातोय नाही जातोय असं वाटत असताना अजित पवार कमी पडतायत. अजित पवार मराठ्यांचं संघटन बांधण्यात कमी पडतायत, त्याचाही तोटा फडणवीसांनाच होतोय. आणि तो परत अजितदादा उद्या म्हणतील की तुम्ही ब्राह्मण आहेत आणि त्यांचं ते जे सगळं राजकारण झालं मराठा आरक्षणाचं, तुम्ही नाही काही करू शकलात, त्याचाच परिणाम म्हणून मराठा समाजात विरोध केला. पण सुरुवातीला फडणवीस जे म्हणत होते की 48 पैकी 45, मग अमित शहा म्हणाले 41, मी तुम्हाला 35-37 अंदाज सांगत होतो. पण गेल्या 2-3 दिवसामधल्या घटनांमुळे असं दिसतंय की शरद पवार इरेला पेटलेत, ईर्ष्येला पेटलेत आणि ते ज्या पद्धतीने मात करण्याचा प्रयत्न फडणवीसांवर करतायत त्याच्यामध्ये फडणवीसांवर बोजे आहे. एक अमित शहाचं बोजे आहे. अमित शहा त्यांचं फारसं ऐकत नाहीत असं दिसतात. ते परस्पर संपर्क करतायत नेत्यांशी, शिंदे गटातल्या शिंद्यांशी, अजितदादांशी, आणि त्यांचं राजकारण जे आहे ते फडणवीसांच्या कलानी नाही चाललं. आता ते त्यांचं त्यांचं राजकारण, त्यांची जी कॅल्क्युलेशन राष्ट्रीय पातळीवरून त्यांना मिळालेले सर्वे, त्याचे रिझल्ट याच्या साह्याने करतायत असं दिसतंय. त्यामुळे फडणवीसांना तेही थोडंसं बाजूला करतायत. नाही असं कोणी सांगितलं मला की काही ठिकाणी फडणवीसांनी आग्रह धरला होता की याला लोकसभेचं तिकीट द्यावं, तर अमित शहानी नाही दिली ती तिकीट. अशी 4-5 तिकीट आहेत की जी, आणि फडणवीसांना असं सांगावं लागलं की हो मी जबाबदारी घेणार नाही म्हणून, म्हणजे इथपर्यंत ते प्रकरण वाढलं असं. दुसरं शिंदेंचंही ओझं झालेलं आहे फडणवीसांना, कारण शिंदेंनी पण आता काही सीट्सवर अडवून धरलंय. किंबहुना फडणवीसांची इच्छा असताना की 2 जागा आपण याला द्याव्यात, कोणाला, मनसेला, राज ठाकरेंना, आणि त्या 2 जागा कोणत्या तेही फायनल झालं होतं. असं असताना यांनी सांगितलं की 2 जागा द्यायला मी तयार आहे, पण माझ्या धनुष्यबाण या चिन्हावरच जर राज ठाकरे लढत असतील तरच फक्त त्या 2 जागा मी देईन. म्हणजे शिंदेने हा जो हट्ट धरला त्याच्यामुळे महायुतीमध्ये डायरेक्ट येऊन 2 जागा लढवणं हे जे स्वप्न होतं राज ठाकरे यांचं तेही भंगलं. आणि फडणवीसांनाही त्यांना बांधून घेण्याकरता, कारण काय ते कधी उरावर बसू शकतात राज ठाकरे, कधी त्यांचा मूड फिरला तर ते विरोधात जाऊ शकतात. तर त्यामुळे त्यांनी विरोधात जाऊ नये, म्हणजे त्यांनी शिवीगाळ करू नये एवढ्याकरता ही युती केली खरं म्हणजे, बाकी काहीच कारण नाही. आणि असं असताना त्यांना 2 जागा हव्या होत्या, त्या त्यांना दिल्या नाही, त्यामुळे ते अपमानित झाले. बरं, त्यांची खुन्नस कसं आहे, त्यांना दिसत होतं की फडणवीस वर्षा बंगल्यावर जी बैठक झाली त्यात फडणवीस सारखं म्हणत होते की ठीक आहे या 2 जागा शिंदेसाहेब तुम्ही द्या यांना. तर शिंदेसाहेब म्हणत होते 2 जागा मी देतो पण माझ्या धनुष्यबाण या चिन्हावरच लढायचं. आणि हे म्हणत होते नाही नाही मी इंजिनवरच लढणार. इंजिन का धनुष्यबाण याच्यावर 2 जागा गेल्या ना खासदारकीच्या. आज असं आहे की मनसेकडे 2 खासदारकीच्या जागा आल्या असत्या, मोठा त्याचा एक इम्पॅक्ट आला असता की मुंबईत 2 खासदार आहेत यांचे. तो गेला ना मुंबईवरचा इम्पॅक्ट, पण तो शिंदेच्या आग्रहापुढे फडणवीसांचं चाललं नाही. जनरली ते दाबून त्यांना काहीतरी करून घेतात. त्यांनी अजूनपर्यंत बरं परत कसं आहे, कटुता वाढत चालली शिंदे आणि फडणवीसांमधली. ठाण्याची जागा अजून ते अनाऊन्स करू देत नाहीयेत शिंदेना.
कल्याण डोंबिवलीबाबत त्यांनी अनाऊन्स केलं, पण शिंदे मानायला तयार नाहीत त्या संदर्भामध्ये की तुम्ही ठाण्याच्या जागेमध्ये तिढा टाकून ठेवताय, मुंबईच्या जागांमध्ये तिढा टाकून ठेवताय, राहू दे पेंडिंग. म्हणजे एक प्रकारे त्यांच्यामध्ये जे गुडविल होतं, एक सद्भावना होत्या, एकमेकाला मदत करण्याची भावना होती, त्याच्यामध्ये हळूहळू एक क्रॅक मला पडताना दिसते. आणि याच वेळेला शरद पवार माणसं जोडत चालले. इकडे फडणवीसांच्या संदर्भामध्ये माणसं त्यांच्यापासून दुरावतायत, दुखावतायत असं दिसत असताना तिकडे पवार जोडत चाललेले आहेत. आणि हा जो राज ठाकरेंचा फॅक्टर आहे तो खूपच अडचणीचा यांना होतोच आहे. पण शिंदे, अजितदादा पण ऐकत नाही आहेत आता फडणवीसांचं आणि अमित शहा पण ऐकत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की फार बिकट अशा स्थितीमध्ये फडणवीस आहेत. आणि आता तरी परत एकदा विचार करायची वेळ आली आहे की फडणवीस म्हणतात तसे 45, अमित शहा म्हणतात तसे 41, मी म्हणतो तसं 35-37 अशा जागा मिळणार का? आता माझेच पत्रकार मित्र मला सांगायला लागले की अनिल, हे एक 25-26 जागा भाजपला आणि साधारणतः निम्म्या जागा महाआघाडीला असं काहीतरी होईल असं म्हणतात. तसं होईल. तसं झालं तर मग पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे 400 पारचं स्वप्न आहे, जे मी स्वतःच साधारणतः 340, 50, 350 इथपर्यंतच पुरं होईल असं मला वाटतंय, तिथे येतील की काय, आणि महाराष्ट्राचा फटका सगळ्यात मोठा असेल की काय, आणि मग तो फटका फडणवीसांच्या नावावर खपवला जाईल का काय, अशी मला भीती वाटते. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.